ए भांडलं का नाही परत?
Travel घडी वरून सांगोली मग तर मी काळा झालो, मी आज जरा पावडर लावून घ्या.
ए बरेच दिसायलेस की.
नाही, नंतर माझं तोंड डाळ डाळ.
तिथंच थांबले. बरं, माझ्या बायकोला माहित आहे म्हणजे टेन्शन नाही, येऊन गेले ती.
नमस्कार मित्रांनो, आज Matheran मधला डे टू आहे आणि लास्ट आपण अलेक्झांडर पॉईंट पाहिलेला, तर आज आपण जाणार आहे इको पॉईंट पाहण्यासाठी. तर इथे इको पॉईंट लिहिलेलं आहे, तर इथून आपल्याला सरळ कोणकोणते पॉईंट पाहायला भेटणार आहे ते पाहूया. Charlotte Lake, Echo Point, Honeymoon Point, Louisa Point आणि मलंग पॉईंट, हे सर्व पॉईंट आपल्याला इकडे पाहायला भेटणार आहेत. माकड बघ वरती, माकड बघ. तर मित्रांनो, फर्स्ट आपण सिलिया पॉईंट, त्यानंतर शार्लोट लेक आणि लॉर्ड पॉईंट आणि श्री पिसरनाथ मंदिर हे आपण कव्हर करूया. तर मित्रांनो, फर्स्ट आम्ही आता शार्लोट लेकला चाललो आहे आणि हे पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हा रस्ता आहे तिकडे जाण्यासाठी. आणि मित्रांनो पाहू शकता आजूबाजूचा परिसर एकदम कोल्ड आहे. तर मित्रांनो, शार्लोट लेकच्या इथे मी पोचलेलो आहे आणि समोर पाहू शकता काय जबरदस्त नजारा आहे.
हो, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इथं बघ, मंकीचं पिल्लू वर दिसलं का?
तर शार्लोट लेक नंतर आता पिसरनाथ मंदिरच्या इथे येऊन मी पोचलेलो आहे. समोर पाहू शकता, तर हे आहे पिसरनाथ मंदिर. चला आतमध्ये जाऊया आणि ते पिसरनाथ मंदिर कसं आहे पाहून येऊया. तर मित्रांनो, हे पाहू शकता पिसरनाथ मंदिर. तर नेक्स्ट आता आपण लॉर्ड पॉईंटला जाऊया. तर मित्रांनो, आता मी लॉर्ड पॉईंटच्या इथे येऊन पोचलो आहे आणि नजारा पाहू शकता काय जबरदस्त दिसत आहे.
फक्त दुर्बिणीतूनच बघायला मिळणार. तीन पॉईंट बघायला एकाला
पन्नास रुपयामध्ये एकाला. तुला बघायचं आहे तर बघ जा, काय तर गप्प.
नाही, मला दाखवायचं आहे, बघायचं नाही. आणि दाखवायसाठी सो तर मित्रांनो इथे लिहिलं आहे, Matheran में आए तो लॉर्ड पॉइंट देखा देखो, लॉर्ड पॉइंट देख नहीं देखा तो Matheran नहीं देखा. मित्रांनो आता लॉर्ड पॉईंट कव्हर झालेला आहे. नेक्स्ट आता किंग एडवर्ड पॉईंट, त्यानंतर King George point, Echo Point, honeymoon point आणि लुईजा पॉईंट आपल्याला कव्हर करायचं आहे. तर असं आता आपल्याला इकडे सरळ जावं लागणार आहे. तर मित्रांनो इको पॉईंटच्या अगोदर आम्ही किंग जॉर्ज पॉईंट आणि किंग एडवर्ड पॉईंट कव्हर करणार आहे. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे लिहिलेलं आहे किंग जॉर्ज पॉईंट आणि किंग एडवर्ड पॉईंट, आणि त्यानंतर मग किंग इको पॉईंट इकडे आहे ह्या साईडला. तर फर्स्ट आता आपण जाऊन कव्हर करूया किंग जॉर्ज पॉईंट आणि किंग एडवर्ड पॉईंट. तर मित्रांनो आता मी जॉर्ज पॉईंटच्या इथे आलो आहे आणि पाहू शकता काय जबरदस्त नजारा आहे. आणि तिथं मित्रांनो तिथे डोंगराला आग लागली तिथे पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो आता मी जॉर्ज पॉईंटला जाऊन आलो आहे आणि आता नेक्स्ट आता इको पॉईंटला चाललो आहे. आणि असा पाहू शकता रस्ता आहे, रस्ता मस्त आहे. कोण कशाची काय काय वाट हा असलं कसला आवाज काढलेलंस.
मला धरला बघ, मी असा असा करायला मला वाटलं कॅमेरा पाठ.
तर मित्रांनो आता मी येऊन पोचलो इको पॉईंटच्या इथे आणि पाहू शकता काय जबरदस्त नजारा आहे. तर मित्रांनो पाहू शकता इको पॉईंट काय जबरदस्त नजारा दिसत आहे पुढे इथे. आणि त्या तिथे नदी नदी आवडते तिथे, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही. आवरट
ए दे दे ए दोघं थांबा. ए Vithu, ए
ए दीप्या इकडे.
बोल रे विक्या,
कुठं आहेस?
इथंच आहे रे, मुतायला आलोय, लवकर ओढ ना.
आतनी आतनी रे.
हा <laughs>
ए,
मत भाई मत भाई.
मत भावे मत भावे एकदा.
ए मधबावे.
जत जत जत.
कवठे महाकाळ.
जत.
जा कुठं माकडला ते इकडून पडला, इकडून गेला ना डायरेक्ट पकडणार तिकडे.
लंगरपेठ.
मुंबई.
ए मुंबई. ए विक्रोळे सूर्यनगर.
ॲड्रेस तालुका?
नाही एवढं नाही माहित, जाऊ दे.
तालुका ठाणे ना?
तालुका कुर्ला ठाणे, काय माहित काय येतं.
अरे अर्चरी अर्चरी गेम, बाण खेळायचा बाण. हम्म.
पॅन्ट पुरी घाण झाल्या, पुरी म्हणजे पुरं घाण झाल्या. पहिले पॅन्ट झालं इथं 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 पुरी मारली.
भाई साईड.
बाजूला रे.
यालाच मारायचं.
हा.
यालाच मारणार आहे. व्हिडिओ काढायचा आहे.
मी याचाच व्हिडिओ काढणार.
हे तर शंभर टक्के नाही लागणार.
ए ते दुसरा वाला घे ना.
शिट, बकवास नाही. शूटला शूट
मारायचंय रे.
हा, त्या गोलला मारायचं.
रेड डॉट मध्ये मारायचं.
हम्म.
जर लागला
व्हिडिओ चांगला मारा.
तर
एकदा लागला पन्नास रुपये, दोनदा लागला शंभर, तीनदा लागला तर पाचशे.
आता आम्ही घेतले की तरी पण किती वेळा मारायचं?
पन्नास रुपये.
हे लास्ट मारा दे.
पन्नासला तीन शूट.
नीट मार रे.
आई शपथ, कुठे घेऊन गेले?
नाही, मी मारतो पण मारतो भैया.
हा?
मी मारतो.
ते कॅमेरा देत.
त्याला मारू दे. ए तू व्हिडिओ काढ व्हिडिओ.
दहा कोण खेळणार आहे खेळा तिथं. आणि या बॉलचं काय करायचं?
ते तीन बॉल मध्ये सर्व ग्लास पाडायचे.
अच्छा, हे हे वाला भारी आहे रे.
जस्ट मिस रे. काय लागलं?
नाही रे, तिथून अं, हे हलवलेत ते लोक. आता आपली दीपाली त्या ग्लासला फेकून मारणार आहे. एका शॉटमध्ये सगळं पाड. इकडे बघ. हां.
वाव.
अरे रे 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 रे. हां जा.
तीन लेडीज आहेत ना, एक कीर्ती.
लेडीज इकडे बघ. ते बॅग ठेव ग. ए अरे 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 अरे.
कीर्ती तुझा.
इकडे बघा, इकडे बघा. हा.
तरी पण तुझ्याकडनं. वाव.
हे असं असं कोण फेकतंय?
आता
आशम्या इकडे कुठे गेला? ये रे. तिथे बघ. हा चल फेक.
अश्विन कुठे तयारीमध्ये चाललंय? अरे नाही पडलं तुला भरतो मी. खाली डायरेक्ट इकडून डायरेक्ट खाली पाडलं.
सब लेफ्ट ही है यार.
अरे रे रे
हा
टाइम घे, टाइम घे, नीट नेम बघून मार, तसं हायपर होऊ नको, गडबड करू नको.
अरे नाही रे नाही, वरच्या.
डायरेक्ट
हे खेळतो तू? खेळते ना?
तर इथे इको पॉईंटच्या इथे जबरदस्त मॅगी भेटते, एकदा खाऊन बघायला पाहिजे तुम्हाला. हे पडलं पडलं मोठं वालं घे, हे बारका वालं.
करून घ्यायचं ते.
हां घे घे घे, आलं बघ लांब लांब.
आता मला लक्षात आलं, माणसानं पाच पचास हजार कशाला घेतला होता फिरायला, लोन काढला होता.
हां.
ह्याच का ह्याच का ह्याच का असं हात धरतो बघ ना.
मित्रांनो आता इको पॉईंट बघून झालेला आहे. नेक्स्ट आता Matheran स्टेशनच्या इथे चाललो आहे, टॉय ट्रेनच्या इथे. तर टॉय ट्रेनचा एक्सपिरियन्स कसा आहे ते पाहूया. तर मित्रांनो Matheran रेल्वे स्टेशनच्या इथे मी पोचलो आहे आणि पाहू शकता Matheran रेल्वे स्टेशन अशा प्रकारे. इथून आपल्याला एंट्री करायला लागणार आहे, गर्दी भेटली नाही पाहिजे. आणि इथे समोर तिकीट काउंटर आहे, तर तिथे जाऊन पाहूया तिकीटची प्राईस किती आहे काय काय. पाहू शकता Matheran टू अमन लॉजचं तिकीट प्राईस फर्स्ट क्लासचं नाईंटी फाय आणि सेकंड क्लासचं फिफ्टी फाय. आणि ते सगळं टायमिंग पाहू शकता. आणि त्यानंतर इथे इथे पाहू शकता Matheran टू नेरळचं तिकीट प्राईस फर्स्ट क्लासचं थ्री फोर्टी आणि
अमरनाथची तिकीट नाही तिथं आहे.
असा पण तसा पण तेवढंच पैसे ना, कशाला डायरेक्ट Matheran हे नेरळचे काढा.
सेकंड क्लासचं नाईंटी फाय रुपीज आहे.
आता इकडून कसं जागा भेटणार, तिकडून नाही भेटणार.
तर मित्रांनो ट्रेन लागलेली इथे पाहू शकता, ही ट्रेन टॉय ट्रेन. ही ट्रेन Matheran मधून स्टार्ट होणार आणि लास्ट ह्याचा स्टॉप नेरळ आहे. तर ही ट्रेन पाहू शकता.
आया मैं एक बारी अभी.
तर ही पाहू शकता अशा प्रकारे ही ट्रेन आहे. जवळजवळ एक दोन तीन चार पाच डबे आहेत त्याला.
तर ते लोक तिकीट घेऊन येत आहेत. तर चला आपण भाऊ, हे तिकीटवरती काय लिहिलंय का? डी वन डी टू. चला बाय, चल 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 चल.
हे सेकंड क्लास ना.
हां
सावकाश सावकाश.
चला चला, बसा बसा बसा. ए बस रे, ट्रेन सुटत्या, बस.
ए
चल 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 लवकर चल चल पटापट चल.
रस्ते घे.
ए मी बसणार आहे सर. हा अरे बस सारखी फिलिंग येते याच्यात.
इकडे या ना, तिकडे कशाला बसलाय?
ना असं इकडे बघ ना. हे काय लिहिलंय रे? हे बसल्यानंतर काय वेगळं नको व्हायला. त्यात कोणच नाही रे.
तर मित्रांनो आतमधून हा टॉय ट्रेनचा डबा पाहू शकता कसा आहे.
काय जरा मेले.
ए काय लिहिलंय बघ जरा. नऊ दहा लिखलंय.
बसले का ट्रेनमध्ये रुपले? कसं वाटतंय तुला?
खूप भारी.
खूप भारी. दिपले कसं वाटतंय ट्रेनमध्ये बसून? मस्त. आश्मी तुला?
अजून चालला नाही त्याच्यामुळे काय वाटत नाही.
अजून काय वाटत नाही ना? फिलिंग कशी आहे? बसमध्ये बसल्यासारखं वाटतंय का ट्रेनमध्ये?
बस मध्ये.
बस मध्ये सारखं वाटत.
आहे ना, आहे ना.
चक्री आल्या.
तर मित्रांनो Matheran मधून आपली ट्रेन निघाले. ए विक्या, ए विक्या, ए विक्या, ए विक्या, ए कुठे आहे रे? ए बाहेर ये, बाहेर ये. सो मित्रांनो टॉय ट्रेन आपली चाललेली आहे. स्क्रीनशॉट पाठवाय सांगा त्यांना. हॅलो,
बरं तुझंच व्हिडिओ करायला पाहिजे त्यावेळेस, तेवढं भारी आहे.
हा
तुझंच व्हिडिओ करायला पाहिजे, तेवढं भारी रिॲक्शन करायला.
मार मार त्याला, दे दणक. तर मित्रांनो पाहू शकता काय जबरदस्त व्ह्यू येत आहे इथून.
नहीं, ये नहीं देखे, ये इसका बैक साइड है, इसका बैक साइड है भाई। खाली हो गया यार। चॉकलेट है ना, मैं रहता हूँ यहाँ पर, जाएगा दूसरा नहीं यार, एक
हा लय लय वाकून नको बघू, नाहीतर भेटणार पण नाहीस बा नंतर. मित्रांनो टॉय ट्रेन मधून पाहू शकता काय जबरदस्त नजारा दिसत आहे आणि तिथे समोर गणपतीचं मंदिर आहे. तर हे पाहू शकता इथे गणपतीचं मंदिर. होय दिसायला आलं, ये इथं.
मोरया.
घंटी वाजव, घंटी वाजव विक्या, पटकन घंटी वाजव, बेंचत वाजव विक्या. समोर पाहू शकता डोंगरावरती आग लागली आहे आणि इथून नजारा पाहू शकता काय जबरदस्त दिसत आहे.
आग लगी बोला ना देखो.
तर मित्रांनो तुम्हाला वॉटर पाईप या स्टेशनवरती चाय प्यायला भेटणार आहे. पाहू शकता आपली ट्रेन बोगद्यामधून चालले.
गार्डन आहे ते सांगतो गार्डन आहेत लय आहेत की.
काय खातेस रुपले? काय खायला
कच्ची गरी.
तेच आता म्हणतोय कुठल्या गार्डनला बघू.
तू अश्म्या? तेच खायला आलेस तू?
गार्डन आहे होय आहे पण नाही काय.
गुलाबजामुन खायला आलेस? तुम्ही काय खाताय?
हा मग बघू ना.
तुझी हिंमतच नाही तिला मारायची मेन म्हणजे. नुसतं टच करून दाखवू त्याला, आता टच कर बघू त्याला. दे की ना का तू टच कर के, तू टच कर बघू त्याला.
मोबाईल मध्ये दिसणार पण नाही ते.
तर मित्रांनो पाहू शकता काय जबरदस्त व्ह्यू दिसत आहे ट्रेन मधून, या टॉय टॉय ट्रेन मधून.
तर मित्रांनो, आपण नेरळ स्टेशनच्या जवळजवळ पोहोचलोय आणि टॉय ट्रेन आता नेरळ गावातून म्हणजे नेरळ सिटीमधून चालल्या, तर पाहू शकताय. तर मित्रांनो, ह्या ट्रेनचा रूट एकवीस किलोमीटर आहे Matheran टू नेरळपर्यंत आणि आम्ही चार वाजता निघालेलो आणि जवळजवळ पावणे सातला आम्ही इथे येऊन पोहोचलोय नेरळ स्टेशनच्या इथे. म्हणजे जवळजवळ किती दोन पावणे तीन तास लागले इथे पोहोचायला. तर हे पाहू शकता टॉय ट्रेनचं इंजिन ते जबरदस्त सजवलं आहे. तर मित्रांनो, फायनली आमचं Matheran बघून झालेलं आहे आणि मी मेन मेन पॉईंट्स तेवढंच कव्हर केलेलं आहे आणि पूर्ण पॉईंट्स कव्हर करण्यासाठी तीन ते चार दिवस लागतील, म्हणजे जे जे व्लॉग करणार आहेत व्लॉगर वगैरे त्यांना. आणि जर पूर्ण पॉईंट्स कव्हर करायचे असतील ना तर सकाळी सात किंवा आठला तुम्हाला निघायला लागणार आणि जवळजवळ दोन दिवस लागतील, म्हणजे असं पूर्ण शांतीने ते पूर्ण पॉईंट्स कव्हर करण्यासाठी तीस ते चाळीस पॉईंट्स आहेत तिथे. आणि आता मला तर फक्त पाच का सहा पॉईंट्स कव्हर करण्याचं जमलेलं आहे. बघूया नेक्स्ट टाईम जर आलो तर मी पूर्ण पॉईंट्स कव्हर करीन. तर तोपर्यंत हा व्लॉग तुम्ही पहा.